Kalamb शहरात पुन्हा एकदा धाडसी दरोडा पडलाय. रविवारी पहाटे तीनच्या सुमारास काही दरोडेखोर शहरातील व्यापारी ब्रिजलाल भुतडा यांच्या घरात आणि दुकानात घुसले. त्यांच्या हातात लोखंडी रॉड होते. दुकानाच्या गल्ल्यात काही सापडलं नाही म्हणून दरोडेखोरांनी घरात प्रवेश केला. घरात घुसताच मौल्यवान वस्तू आणि दागिने लुटायला सुरू केले. कसला आवाज येतोय म्हणून ब्रिजलाल भुतडा आणि त्यांच्या मुलाने बेडरूममधून बाहेर येऊन पाहिलं आणि पाहताच त्यांना लक्षात आलं की हे दरोडेखोर आहेत. त्यांनी आरडाओरडा सुरू केला. आरडाओरडा सुरू होताच दरोडेखोरांनी धूम ठोकली. मात्र त्यापैकी एक दरोडेखोर मुलगा भुतडा पितापुत्रांच्या हाती लागला आहे. त्याला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. मात्र या घटनेमुळे कळंब शहर आणि परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले. भर चौकात असलेल्या दुकानात दरोडा पडू शकतो तर आपलं काय? त्यामुळे सामान्य नागरिक पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित करत आहेत. द धाराशिवसाठी mustan mirza ची रिपोर्ट.